CM मध्ये सर्वांचं स्वागत. आता आपण आहोत छत्रपती संभाजी उद्यान याचं मेट्रो स्टेशन जे आहे, आपण आता तिथे आलेलो आहोत. नक्की या मेट्रोमध्ये साधारण लोक किती प्रवास करतायत किंवा नक्की लोकांचं मेट्रो विषयीचं नक्की काय मत आहे किंवा आताचं जे राजकारण आहे ते बघता लोकांची नक्की काय प्रतिक्रिया आहे, मेट्रो नक्की किती गरजेची आहे किंवा नाही, याविषयीची ज्या ज्या काही लोकांच्या प्रतिक्रिया याविषयी आपण माहिती घेणार आहोत. काय सांगाल ताई, तुम्हाला मेट्रो विषयी काय वाटते?
मेट्रो प्रकल्प खूपच सुंदर आहे. त्यातल्या त्यात यंग जनरेशनसाठी खूप बेस्ट आहे. यंग अल्सो आणि इवन आमच्यासाठी पण. कम्पेअरिंग बस, तुम्ही जे ट्रॅफिकमध्ये अडकताय ते नाही होत. AC सुविधा आहे आणि इन फ्युचर ही जपली पाहिजे आणि ऑल ओव्हर मेट्रो व्हावी ही माझी इच्छा आहे ऑल ओव्हर पुण्यामध्ये.
तुमचं नाव काय आणि तुम्ही काय करता?
अंजली भोसले, मी हाऊसवाईफ आहे. मी दिघीमध्ये राहते, नियर आळंदी.
ओके, म्हणजे रोज जाता तुम्ही?
रोज नाही, रेअरली येते मी, पण आले तर मी प्रेफर करते मात्र मेट्रोनी जायला.
अजून काही बदल व्हावे तसं वाटतंय का मेट्रो?
डेफिनेटली व्हायला पाहिजे, थोडी फ्रिक्वेन्सी वाढली पाहिजे आणि जितक्या फास्ट होईल तेवढे सगळे रूट्स चालू हवे, कारण की मी पर्सनली स्वतः वैयक्तिक पब्लिक ट्रान्सपोर्ट वापरते. सो खूप डिफिकल्टीज येतात. त्यातल्या त्यात जास्त करून आळंदी रूटला चालू झाली तर फारच बरं होईल. Okay, thank you so much.
राजकारणाविषयी काय वाटतं तुम्हाला, आता जे राजकारण चालू?
मला फार इंटरेस्ट नाही राजकारणामध्ये, कारण की जे पण चालू आहे की त्यासाठी तुमचं जे मिडल क्लास पब्लिक आहे किंवा एज्युकेशन सिस्टीम जी बदलली पाहिजे, त्यात कुठलंही तुमची पॉझिटिव्हिटी किंवा प्रगती दिसत नाहीये. फक्त गदारोळ चालू आहे, जो तो सत्तेच्या मागे लागलाय. पण प्रॅक्टिकली जे मुलांसाठी किंवा जे नवीन जनरेशनसाठी काय हे व्हायला पाहिजेत ती सुविधा होणं फार आवश्यक आहे असं मला वाटतं.
Thank you.
मतदान करणं मस्ट आहे. सरकार किंवा जो कोणी कोण कसे उभे राहणार आहेत, कोण काय असणार आहे त्यानुसार डेफिनेटली.
नाही, एकच म्हणू शकतो आपण की सगळ्यांनी मत द्या तर तुम्हाला हवा तो बदल होऊ शकतो, अदरवाईज नाही होऊ शकत.
किंवा बदल हा झाला पाहिजे या दृष्टिकोनातून पण राजकीय नेत्यांनी विचार केला पाहिजे की बदल कुठले झाले पाहिजेत, हे फार मस्ट आहे.
पण मग राजकारण बघता आता जसे काही महागाई आहे किंवा काय, मग नक्की काय?
खूप महागाई आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे की जे तुम्ही petrol, diesel fuel, gas fuel हे जे इन्क्रीज केलेत हे रेट, हे थोडेसे कुठेतरी डिक्रीज झाले पाहिजेत. सामान्य लोक जगू नाही शकत एवढं नक्की आहे.
मग तुम्हाला नक्की काय वाटतं की नक्की राजकारणामध्ये आता कुठला चेहरा किंवा कुठला पक्ष तुम्हाला?
नाही, हे मी नाही सांगू शकत, कारण की मी फार अवेअर नाही याबाबत. सो सॉरी, मी नाही सांगू शकत.
I think BJP पुन्हा आलं तर आवडेल, कारण नरेंद्र मोदीजींनी इंटरनॅशनल लेवलवर भारताला खूप पुढे नेऊन ठेवलंय, जे आतापर्यंत कुठल्याही राजकारणाला जमलेलं नाही. तर त्यामुळे लोकप्रिय पंतप्रधान म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. इव्हन जेव्हा तुम्ही परदेशात असतात, ते पर्सनली किंवा त्यांचे जिथे कुठे इव्हेंट होतात, येऊन भेटणं म्हणा, कम्युनिकेशन करणं, ते इंटरनॅशनल लेवलवर झालं. आणि भारतात पण जर तुम्ही बघाल, डिफेन्ससाठी बेसिकली म्हणजे तुम्ही म्हणता महागाई झाली, किती तुम्हाला आता सबसिडी ते होते अगोदर, तुमचं जागतिक कर्ज किती होतं. ठीक आहे, आपल्या सगळ्यांपर्यंत ते पोहोचत नाही, कारण न्यूजमध्ये सगळं दाखवलं जात नाही. इव्हन मलाही सगळं माहीत नसेल, पण जेवढं न्यूज ऐकतो, पेपर पाहतो, डिस्कशन करतो सगळ्यांसोबत, I think पुन्हा बीजेपीला एक चान्स द्यायला हवा की जेणेकरून पुढच्या पिढीसाठी एज्युकेशन झालं, तुम्ही कास्ट सिस्टीम झाली, ओपन वगैरे अमुक तमुक, ओपनवाल्यांना तर ऍडमिशनच मिळत नाही. तुम्ही किती टक्के मराठा आरक्षण द्या किंवा काही करा, पण पुन्हा तीच सिच्युएशन होते. तर ते पूर्णपणे हटवलं गेलं पाहिजे, मग ते सरकारी असो किंवा प्रायव्हेट असो. त्यामुळेच त्यानंतरच तुमचा विकास होईल जो काही व्हायचा आहे ते.
काही विद्यार्थिनी आता आपल्या सोबत आहेत की ज्या त्या रोज मेट्रोनी प्रवास करतात. आपण त्यांचाही अनुभव विचारूयात. काय सांगशील बाळा, तू रोज मेट्रोनी प्रवास करतेस का?
हो.
कसं वाटतंय तुला काय?
उन्हाळ्यामुळे मेट्रो जास्त हेल्पफुल ठरते आता आणि टाइम पण सेव्ह होतो, कारण डिरेक्टली कॉलेजच्या गेटपर्यंत मेट्रो, सो चांगलं वाटतं, खूप मस्त वाटतं.
पण आताचं राजकारण पाहता, जे काही राजकारणात बदल आहे आणि मेट्रो विषयी पण थोडंसं राजकारणात बोललं जातं, तुम्ही एक युवा पिढी म्हणून तुम्हाला काय वाटतं?
मेट्रो मोस्टली आहे चांगली, बट अदरवाईज जर थोडंसं कॉलेज आत वगैरे असेल तर थोडं म्हणजे टाइम, म्हणजे चालण्यात वगैरे टाइम जातो जर आपण गाडी यूज नाही केली तर. अदरवाईज बेनिफिशियलच आहे मेट्रो.
म्हणजे काही काय बदल करायला हवेत का मेट्रोमध्ये किंवा मेट्रोच्या सुविधेमध्ये अजून?
थोडंसं टाइम, म्हणजे दोन मेट्रोज मधला टाइम कमी केला तर बरं होईल.
तुला काय वाटतं बेटा?
नाही, मेट्रोचा प्रवास खूप चांगला वाटतो आणि म्हणजे मेन म्हणजे ट्रॅफिक मधनं म्हणजे वेळ वाचतो. ट्रॅफिकमध्ये कसं खूप वेळ जातो, त्यापेक्षा मेट्रो परवडते कधी.
वाहतूक म्हणजे वाहतुकीबद्दल बोलायचं तर मेट्रो जास्त चांगली आहे, कारण ट्रॅफिकमुळे वगैरे जो टाइम वाचतो तो वाचतो. बट जर कॉलेज जर थोडं आत असेल किंवा मेट्रो स्टेशन पासून थोडं लांब जायला लागत असेल तर चालण्यामध्ये थोडा टाइम जातो.
दादा, तुम्ही रोज मेट्रोने प्रवास करताय का?
आठवड्यातनं 3-4 वेळा तर प्रवास होतोच माझा. हा, पण मेट्रोमुळं कसं आलं, उन्हातानाच्या ताणामुळं मेट्रो जरा व्यवस्थित पडते आणि शिवाय वेळ बी वाचतो आणि सुखरूप प्रवास आहे.
पण इतर वाहनं पण आहेत ना, इतर वाहनं आणि मेट्रो याच्यामध्ये काय फरक जाणवतो?
नाही, इतर वाहनामध्ये आता मी मध्यंतरी बसने बी प्रवास करायचो मेट्रो नसताना, तर कमीत कमी मला मनपा भवन ते कोथरूड डेपोला जायला 1 तास लागायचा, पण मेट्रोमुळे मी 15 मिनिटात जातो.
आताचं राजकारण जर आपण बघितलं तर राजकारणामध्ये पण मेट्रो विषय किंवा काही वेगवेगळे मुद्दे वगैरे येतात, तर तुम्हाला काय वाटतं आताचं राजकारण आणि हे मेट्रो किंवा आता जे खासदारकीसाठीच जे काही चाललंय ते, मग हे राजकारण तुम्ही नक्की त्याच्याकडे कसं बघताय?
नाही, म्हणजे काय झालं, राजकारण म्हणजे याच्याशी काय निगडीत नाहीये. जो विकास व्हायचा तो विकास होतोच, त्यामुळे त्याच्याशी राजकारणाशी काही निगडीत नाही. आणि विरोधक कसे ते विरोध करणारच, शेवटी काय झालं तरी विरोध करणारच. आता अण्णा महापौर होते त्या टायमाला मेट्रोचं काम पूर्ण झालं, त्यामुळे ते व्यवस्थित आहे आता.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं की राजकारण किंवा हे मेट्रोचं असं हे नाहीये?
नाही नाही नाही, अजिबात नाही कल्पना. विकास होणं गरजेचंच आहे.
काका, काय सांगाल, तुम्ही आता मेट्रोमधून आलायत, तुम्ही मेट्रोचा प्रवास रोज करताय का?
रोज नाही, पण अधूनमधून करतो नक्की.
अच्छा, मग काय वाटतं तुम्हाला, दुसरी जे वाहन व्यवस्था आहेच ना मग आणि मेट्रो याच्यामध्ये काही फरक वाटतो का?
मेट्रो सुपर्ब आहे.
अच्छा, मग वेळ वगैरे वाचतोय किंवा कसं काय?
वेळ वाचतो आणि प्रवास चांगला होतो, ट्रॅफिकची गर्दी लागत नाही. आणि बाकीच्या म्हणजे ट्रान्सपोर्टच्या मानाने मेट्रोची सुविधा फारच छान आहे.
तुम्ही आतापर्यंत भरपूर राजकारण बघितले, तर आताच हे जे राजकारण चालू आहे आणि त्याच्यामध्ये मेट्रोचा पण विषय येतो मधी मधी, तर त्याच्याविषयी तुमचं काय मत आहे?
राजकारणाबद्दल न बोलणं चांगलं आहे.
अच्छा, आताचं राजकारण पाहता कोणी म्हणजे शक्यतो जास्त बोलत नाही का असं?
कारण काय फट म्हणतात ब्रह्महत्या होते.
अच्छा, म्हणजे तुमचा विचार नक्की काय आत्ताच्या राजकारणाविषयी, पॉझिटिव्ह की निगेटिव्ह?
न्यूट्रल आहे.
अच्छा, तू आताच प्रवास केलाय मेट्रोने, काय वाटतं तुला, रोज मेट्रोने प्रवास करतो का?
हो, मी दररोज मेट्रोने प्रवास करतो आणि म्हणजे दररोज येणं जाणं असतं सकाळी आणि दुपारी. तर मला वाटतं PMT पेक्षा मेट्रो बरी राहते, म्हणजे एक तर ट्रॅफिक भेटत नाही, AC असतो, जरा चिडचिड पण होत नाही, त्याच्यामुळं प्रवास पण जरा सोयीस्कर होऊन जातो.
अच्छा, राजकारणाविषयी काय वाटतंय?
राजकारणाविषयी म्हणजे इंटरेस्टेड तर नाही आहे राजकारणात, बट सध्या तरी बरं वाटतंय.
आता बरं वाटतंय.
बरं वाटतं सध्या.
काय खासदार म्हणून कोणाचा चेहरा वाटतोय का?
नाही, नाही, आत्ताच नाही सांगू शकत.
नाही. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही आज रोज प्रवास करताय, कसं वाटतंय काय?
चांगलं वाटते, म्हणजे बसपेक्षा चांगलं वाटते. बट एक यामध्ये आणखीन एक हे पाहिजे सुधारणा की आमच्या कॉलेजकडे एक स्टॉप पाहिजे होता फर्ग्युसनकडे, तिथे खूप ट्रॅफिक वगैरे असते, आम्हाला पैदल जावं लागते नेहमी.
हो का?
हा.
मग नक्की मेट्रोमध्ये पण अजून काही काही म्हणजे सुखसुविधा कराव्यात का किंवा काय असं काही आहे का?
नाही, बस तेवढंच आहे. बाकी तर काही स्टॉप कॉलेजकडे पाहिजे होता.
ओके, मेट्रो किती गरजेची आहे, काय वाटतं?
जेवढी तर जेवढे PMT गरजेची आहे तेवढीच.
तेवढीच.
हा.
म्हणजे साधारण किती वेळ, जसं की आता आपण जर PMT ने जर प्रवास केला आणि मेट्रोने, तर याच्यामध्ये किती फरक जाणवतो?
PMT मध्ये गर्दी असते, उभं राहायला जागा नसते, ते उभं राहायला पण थोडंसं हे होते, बट यामध्ये उभं राहायला पण थोडंसं कम्फर्टेबल होतं, AC वगैरे असतं ना, गोरं पडते थोडंसं.
राजकारणाविषयी काय सांगशील?
No idea. I am not into politics.
No idea. Okay, काय वाटतंय, कसं कसं वाटतंय मेट्रोतून आले तर?
छान आहे. मेन म्हणजे ट्राफिक कसं असं येण्या जाण्यामध्ये खूप परेशानी वगैरे होते ना, जर आपलं BMT वगैरे म्हटलं तर. पण मेट्रो त्यामुळेच जरा बेटर वाटतं, चांगलं वाटतं.
ओके, राजकारणाविषयी काय बोलशील का?
नाही, आवडते तर मला जर आवडायचं म्हटलं तर BJP आवडते.
अच्छा, बीजेपी आवडते. मग बीजेपी जर आवडते तर आता खासदाराच्या चर्चेमध्ये म्हणजे काय वाटतं तुला की खासदार कोण होईल?
नाही, आपलं महाराष्ट्रात मला माहिती महाराष्ट्रामध्ये एवढे चांगले नाही तर नेते तेवढे, बट आवडतो तर योगी, मग योगी तिकडल्या साईडचे.
नाही, पुण्याचं जे आता राजकारण चालू आहे त्याच्यामध्ये खासदार म्हणून कुठला चेहरा तुला वाटतोय?
योगी. मला मला तर खासदाराचे नाव पण माहित नाही अजून.
नाही, ऍक्च्युली तसं नाही.
तसं नाहीये, हा, खरंच सांगतो की मला महाराष्ट्रामधले कोणतेच नेते आवडत नाही.
खरं सांग, खरं सांग.
सगळे स्वतः स्वार्थच बघतात महाराष्ट्रामध्ये जर म्हटलं तर.
काय सांगाल दादा, तुम्ही आताच मेट्रो मधून आलेला आहात, तर तुम्हाला कसं वाटतं? तुम्ही रोज मेट्रोने प्रवास करते का?
हो, मी दररोज मी माझे मीटिंग वगैरे असतात ना, तर त्या मीटिंगच्या बद्दल मी जात असतो. मी आपल्या इथं संभाजी गार्डन ते कधी पुणे स्टेशनपर्यंत मी आपला प्रवास माझा असतो बऱ्याच वेळा. तर सध्याच्या घडीला पाहिलं आपण तर म्हणजे मेट्रो पुण्यासाठी मेट्रो ही आता सध्या जास्त खूप काही पॅसेंजर वगैरे जास्त नाही आहेत. तर हां, मग काही सांगता येत म्हणजे काही 1-2 वर्षानंतर अजून पॅसेंजर वाढण्याची शक्यता आहे त्याच्यामध्ये. आणि बाकी जर म्हणजे एक्सपिरियन्स जर पाहिला माझा तर म्हणजे चांगलं आहे. म्हणजे बाकीचे जे ट्रान्सपोर्टेशन मेथड आहे त्याच्यापेक्षा अवश्य मेट्रो चांगली आहे.
पण आता जर बघितलं तर राजकारण हे वेगळं चालू आहे. राजकारणामध्ये बघितलं की प्रत्येक भाजप सुद्धा म्हणतं की आम्हीच मेट्रो केली आहे किंवा काय, यावर तुमचं नक्की काय मत आहे?
हा जे करंट गव्हर्नमेंट असतं ते तर श्रेय घेणार ऑफकोर्स ना. तर मग सध्या म्हणजे जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, जे नितीनजी गडकरी साहेब आहेत, तर त्यांनी बऱ्यापैकी केलेलं आहे सध्या. हो.
मग तुमचं नक्की काय मत आहे? आता पुण्यामध्ये पण राजकारण सध्या चालू आहे, नक्की खासदार कोण व्हावा असं काय मत आहे का?
नाही, कुणी पण व्हावं, फक्त मग काम झाले पाहिजे पुण्यामध्ये, असं मी न्यूट्रलच आहे त्याबद्दल.
तुम्ही रोज मेट्रोतून प्रवास करताय का? कसं वाटतं तुम्हाला काय?
छान आहे, चांगले.
छान वाटतंय की तर बाहेर पण PMT वगैरे पण आहे, पण तुम्ही रोज यानेच प्रवास करता का?
हो.
काही फरक जाणवतो का मेट्रोमध्ये?
हो, AC आहे आणि कम्फर्टेबल आहे.
हा. अजून काही व्यवस्था करायला हव्यात का मेट्रोमध्ये?
अजून सध्या तरी काय नाही. आम्ही.
सगळीकडे मेट्रो पाहिजे ना, एकच रूट आहे हा.
अच्छा,
हा, मेट्रोचे रूट जास्त पाहिजेत.
जास्त पाहिजे.
हा.
अजून काही वेगळी व्यवस्था करायची आहेत का, किंवा अजून काही वाटतंय का हे मेट्रोने कमी केलंय किंवा पार्किंग?
पार्किंगचं करायला पाहिजे. हा.
काय काय व्यवस्था, पार्किंगच की अजून काही?
नाही, पार्किंग बऱ्याच गोष्टी अजून करायला पाहिजे, पण सध्या तरी पार्किंग करायला पाहिजे.
रोज तू मेट्रोने प्रवास करते, कसं वाटतंय?
लाईक इझी झालंय सगळं आता. बसनी खूप गर्दी आणि असायचं आणि तर मेट्रोनी थोडं, आणि उन्हाळ्यात तर खूप जास्त चांगलं वाटतंय कारण AC मध्ये <laughs> येऊ शकतो.
हा. अजून मेट्रोच्या काय सुखसुविधा पाहिजेत का मेट्रोमध्ये?
ह्याच्यापेक्षा जास्त काय असू शकते अजून बोलू शकत नाही, कारण हे एवढंच सॅटिस्फाईड तर आहो सध्या.
काही कर्मचारी देखील आता येताना आपल्याला दिसतात. नक्की हे कोणते कर्मचारी आहेत, कशामध्ये काम करतात, काय आपण त्यांच्याकडून ही जाणून घेणार आहे. नमस्ते दादा, तुम्ही मेट्रो मधून प्रवास करत आलायत, नक्की तुम्ही काय वर्किंग करता?
नमस्कार. मी ॲज अ सेफ्टी ऑफिसर म्हणून काम करतो इथं.
अच्छा, म्हणजे तुम्ही मेट्रोमध्ये काम करता.
हो हो हो.
ओके ओके, हा. काय कशा पद्धतीने काम करता काय?
मी सुरक्षा अधिकारी म्हणून काम करतो इथे.
अच्छा,
आमचं जे पण सुरक्षेचं असतं त्याच्याबद्दल माझं वर्किंग आहे.
ओके. साधारण लोक मग इथे किती प्रवास करतात काय अंदाज?
लोकांचा प्रतिसाद खरंच चांगला आहे आणि मला तरी असं वाटतं की पुण्यामध्ये आणखीन मेट्रोचा विस्तार व्हायला हवा.
ओके. दादा, तुम्ही पण मेट्रोमध्येच प्रवास करता का?
येस.
रोज रोज प्रवास करता की तुम्ही इथे काय कर्मचारी म्हणून?
मी इथे असिस्टंट मॅनेजर आहे टाटा मेट्रोमध्ये, जी आमची कॉन्ट्रॅक्टिंग फर्म आहे.
ओके, हा.
आणि त्याच्यामध्ये मी आता सिव्हिल कोर्ट स्टेशनवरून आलो होतो. तिथे काही आमची जी कामं चालू आहेत, सिव्हिल कोर्टला रेल भवनचं जे काम चालू आहे, मोठं रेल्वे स्टेशनच्याच वरच्या बाजूला मोठं एक स्टेशनचं काम चालू आहे रेल भवन म्हणून, की जे ऑफिस बनणार आहे महामेट्रोचं, त्याच्या संदर्भात मी तिथं व्हिजिटला गेलो होतो.
ओके.
तर त्याच्यातनंच आता येत होतो. आता लंच ब्रेक आहे आमचा, त्यामुळे.
अच्छा. मग तुम्हाला काय वाटतं की आता तुम्ही ते जर रोज काम करताय, त्याच्यामध्ये साधारण आता रोज मेट्रोतून भरपूर जणांचा प्रवास होतोय, तर तुम्ही त्याविषयी काय सांगाल की किती लोक येतात, नक्की किती गरजेची आहे किंवा काय?
मी एकंदर बघतो, आता मी जवळजवळ 5वं वर्ष आहे मी मेट्रोचं एम्प्लॉय म्हणून काम करतोय टाटा मेट्रोमध्ये. तर मी मेट्रोचा प्रवास म्हणजे ॲज अ कॉन्ट्रॅक्टरचा इंजिनियर म्हणून काम बघितलंय. आता काम जोरात तर चालू आहे आणि जेव्हा संपल्यानंतर लोकांचा प्रतिसाद म्हणजे ज्यावेळेस पहिला 6 मार्चला मोदी साहेबांनी उद्घाटन केलं होतं 2022ला, नंतर 1 ऑगस्ट 2023ला पुढचं फेजचं उद्घाटन केलं, तर लोकांचा जो रिस्पॉन्स आहे तर एक एक दीड दीड लाख लोक प्रवास करतात. आणि आता जो स्टेबलिंग आहे म्हणजे साधारण आता 80,000 रायडिंग कॅपॅसिटी आपण त्याला म्हणतो, आता साधारण 80,000 लोक यातनं प्रवास करतायत आणि हे दिवसेंदिवस वाढतंय. जसे वेगवेगळे स्ट्रेच वाढतील त्याप्रमाणे समजा कसबा पेठ आणि मंडई आणि आमचं स्वारगेट स्टेशन अजून बाकी आहे, तर तिथनं पण अजून रिस्पॉन्स वाढेल. आणि मला एकंदर दिसतंय की पुण्याला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे पुणेकरांचा पुण्यातल्या मेट्रोला. आणि पुणेकरांना हवीहवीशी वाटणारी मेट्रो जी खूप वर्षाची प्रतीक्षित होती, 25 वर्षापासून प्रतीक्षित होती, ते पुणेकरांचं स्वप्न आज पूर्ण झालेलं आहे आणि खरंच आम्ही आनंदी हो. आणि त्यात ॲज अ पुणेकर म्हणून मी इंजिनियर म्हणून इथं काम करण्याची संधी मिळाली, त्यासाठी पण मी खूप आनंदित आहे.
पण आता जर पुण्या आता राजकारण बघितलं तर राजकारणामध्ये मेट्रोचा वापर देखील करण्यात येतो की बीजेपी सरकार असेल किंवा कोणी की आम्ही मेट्रो केली आहे किंवा काय असं जे काही चालू आहे, तर तुम्हाला त्याविषयी नक्की काय वाटतं की म्हणजे सरकारविषयी तुम्ही ठीक आहे मेट्रोमध्ये काम करताय, पण नक्की तुमचं एक इन जनरल मत काय आहे तुमचं?
तसं आपण बघितलं तर ही मेट्रोच सुरुवातच मोदी साहेबांनी केली. हिचं भूमिपूजन साधारण 24 डिसेंबर 2016ला मोदी साहेबांनी केलं होतं आणि त्यावेळेस गव्हर्नमेंटच देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांचं होतं. तर सुरुवातच ही ह्या गव्हर्नमेंटपासून झाली आहे. आणि सुरुवात करून एखादा स्ट्रेच रन करणं म्हणजे आता आपल्याला हे दिसतोय फक्त मेट्रो चालू आहे, पण हा 13,000 कोटीचा प्रकल्प आहे आणि अजून पुढचे प्रकल्प जवळजवळ 7 प्रकारचे स्ट्रेच, म्हणजे इथून स्वारगेट शिवाजीनगर ते हिंजवडी जोडणार आहे किंवा आपल्याला स्वारगेटवरून हडपसर जोडणार आहे, सिंहगड रोडला नेणार आहे, तिथून व्हाया चांदणी चौक त्यांना पुढे प्रसार करायचा आहे, खाली गेलो तर आपण वाघोली त्या बाजूला प्रसार होणार आहे, लोणीकंदपर्यंत जाणार आहे. म्हणजे एकंदर ह्या सरकारमुळेच हे शक्य आहे. आणि एवढा मोठा जेव्हा खर्च करायचा एखाद्या शहरासाठी तर ते सेंट्रल गव्हर्नमेंट आणि मग स्टेट गव्हर्नमेंट यांनी मिळून केल्याशिवाय होत नाही. त्यात हातभार कॉर्पोरेशनचा पण असतो, पण त्याशिवाय हे होत नाही. आणि जेव्हा एवढा मोठा प्रकल्प करायचा तर दृढ निश्चय पण लागतो. जसं मोदी साहेबांनी सेंट्रल विस्टा फक्त 2.5 वर्षात काम केलंय, ते बघितलं तर ते काम 7-8 वर्ष पण होऊ शकत नाही, एवढं मोठं काम आहे. आणि तेही मला अभिमान आहे की तो टाटानीच केलेला आहे, तर त्याचाही आम्हाला अभिमान आहे.
आता पुण्यात पण राजकारणाचे सध्या वारे चालू आहेत लोकसभेचे, तर नक्की तुम्हाला पण कोण वाटतं की खासदार म्हणून कोण असेल?
हो. हो का, पुणेकरांची नेहमी पहिली पसंती विकासासाठीच आहे आणि जो विकास खूप वर्ष रेंगाळला असेल तो विकास होण्यासाठी विकास पुरुषालाच आपण न्याय दिला पाहिजे. तर मी एकंदर माझ्या वतीने ॲज अ सिव्हिल इंजिनियर आपण शिकलेलो आहे किंवा आपण एक सुशिक्षित नागरिक आहे, हे बघितलं तर मला मोदी सरकारच योग्य वाटेल. आणि मोदी सरकारचे आता जे लोकप्रतिनिधी समजा त्यांनी जे उमेदवार असतील मुरली अण्णा इथले, तर आम्ही नक्कीच त्यांच्या बाजूने वोटिंग करू.
आता आम्ही काही मुलांच्या देखील प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत, त्यांना पण मेट्रोमध्ये काही चांगले विषय आहेत, काही वेगवेगळे म्हणजे विषय आम्हाला मिळालेले आहेत, त्याच्यामध्ये त्यांची काही काही मागण्या आहेत. तर त्याविषयी आता तुम्ही इंजिनियर आहात तर पार्किंग वगैरे व्यवस्था अशा काही व्यवस्था आपण करणार आहात का?
पार्किंगला आता जसं कॉर्पोरेशनच्या जागा असतात, आपण आता संभाजी पार्कला आहे तर बाजूलाच पार्किंगचा एक मोठा स्टॉल आहे की जे बंद पडलं होतं, ते महामेट्रो पार्किंग चालू करायचं बघतीये. काही ठिकाणी वेगवेगळ्या जागा असतात किंवा नदीकाठी, आता भविष्यात नदीकाठी भविष्यात पार्किंगची उपलब्धता होईल, त्यावेळेस आपलं वाहनं तिथं लावण्याची सोय होईल. हे म्हणजे संभाजी बागचं झालं. असे वेगवेगळ्या स्टेशनला महामेट्रो स्वतःच प्रयत्नात आहे की त्यांची पार्किंग वाढेल, जेणेकरून काय होईल की तो माणूस येईल, त्याची गाडी लावेल आणि मेट्रोनी प्रवास होईल. आता आपण बघितलं तर 31 किलोमीटरचा हा आपला स्ट्रेच झालाय आणि या उत्स्फूर्त परिस्थितीमुळं त्यांची पण जबाबदारी वाढली की पार्किंग तर दिली पाहिजे, म्हणजे अजून प्रतिसाद वाढेल.
राजकारणात सध्या एवढा मोठा भूकंप झालाय, विविध पक्ष फोडले गेलेत, एक सुशिक्षित नागरिक म्हणून नक्की तुम्ही याकडे कसं बघताय?
खरं तर आपण एक छोटं व्यक्तिमत्व असतं याबद्दल भाष्य करणं, पण जे एकंदर बघितलं की पहिलं 2019ला 14 ते 19 फडणवीस साहेब CM होणार होतेच म्हणजे, आणि पुढचंही युतीचं गव्हर्नमेंट होतं आणि CM Devendra Fadnavis होणार होते. पण अचानक आपण बघितलं की राष्ट्रवादी आणि काँग्रेसला बरोबर घेऊन शिवसेनेने म्हणजे उद्धव साहेबांनी त्या बरोबर गव्हर्नमेंट स्थापन केलं. आणि तसं बघितलं तर तो बहुमताचा अपमान होता. जे बहुमत BJP शिवसेनेला महायुती युती म्हणून होतं त्याचा त्यांनी अपमान केला होता. आणि मी अजूनही म्हणजे एक सामान्य लोक म्हणून किंवा इन जनरल लोक म्हणून बघितलं आपण की आपल्या वडिलांनी जो आपल्याला मार्ग दाखवलाय त्या मार्गाने आपण चाललं पाहिजे. म्हणजे बाळासाहेबांनी जो मार्ग दाखवला होता की आपण नेहमी काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे विरोधक होते, विरोधात होते ते, आणि अचानक त्यांच्यावर जाऊन सत्ता स्थापन केली, तर हे कुठल्याही जनतेला, सामान्य नागरिकाला पटलेलं नाहीये आणि ते चुकीचंच होतं. म्हणजे मी म्हणेल ना, बहुमताचा तो अपमान होता. आणि आता जे घडलंय की राजकीय भूकंप, शिंदे साहेब आले, त्यांची शिवसेना स्थापन झाली किंवा राष्ट्रवादीचे पण फूट झाली, तर तसं बघितलं तर हे जे त्यांनी पेरलं होतं तसंच ते उगवलंय. आणि ही चूक म्हणजे नेत्यांनीच केलेली चूक होती, त्यामुळे ते पक्ष फुटलेले आहेत, कारण तो पक्षामध्ये असंतोष होता आणि त्यातनं ते पक्ष फुटले. पण मी त्यातनं एक चांगली बाजू बघितली की जसं अजितदादा, शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासारखी मातब्बर नेते एकत्र येऊन जेव्हा सरकार स्थापन करतात आणि ज्यांचं खरंच लोकांवर संपर्क चांगला आहे, लोकनेते आहेत आणि ज्यांना कार्याची सर्वाची जाणीव आहे. म्हणजे इकडं BJPकडे बघितलं तर आपण एक कार्यकुशल किंवा कार्यकर्त्यांचा पक्ष आपण म्हणतो, त्याच्यामध्ये फडणवीस साहेब बसतात. अजितदादांकडे बघितलं तर अतिशय आपण प्रशासकीय वचक असलेला नेता असं म्हणू शकतो. आणि शिंदे साहेबांचा पण एक वेगळा दरारा आणि जरब आहे. तर असं गव्हर्नमेंट जेव्हा मिळून तयार होतं तर याचा जनतेला खरंच मोठा उपयोग होईल. आणि ॲज अ सामान्य नागरिक म्हणून मी याला सपोर्टच देईल, कारण मला आवडलंय की समजा तीन लोक एकत्र येऊन चांगलं सरकार स्थापन करून आणि चांगलं कार्य करत असतील तर आपण नक्कीच त्यांना सपोर्ट देऊया.
सर, एक लास्ट क्वेश्चन फक्त, की आत्ताचं जे येणारं सरकार आहे ते तुम्हाला कोणाचं हवंय, की मोदीजींचं की राहुल गांधींचं?
अरे, हा तुम्ही फार ट्रॅक्टिक क्वेश्चन म्हणू आपण, पण एकंदर आपण विकास संदर्भात बघितलं आणि राहुल गांधींची जी छबी बघितली की ज्यांनी वेगवेगळे रस्ता, भारत जोडो यात्रा केली किंवा काय काय केले, त्यांनी पदयात्रा केल्या, मेहनत खूप घेतली, पण हेच काम त्यांच्या सरकारने म्हणजे 70 वर्ष, आपले 75 वर्ष भारताला स्वातंत्र्य मिळून झाले, त्यातलं हार्डली 10-15 वर्षे भाजप किंवा त्यांचं गव्हर्नमेंट होतं, त्यांनी केलेलं काम आणि यांचं 60-65 वर्षाचं काम ही तुलना तर नेहमीच होणार आहे. आणि त्या तुलनेत बघितलं तर भाजप गव्हर्नमेंट किंवा मोदी साहेब नेहमीच उजवे ठरतील. पण हेच काँग्रेस म्हणजे जेव्हा त्यांना संधी होती, पुण्याला का नाही त्यांनी मेट्रो दिली?
पुण्याला किंवा गावाला का नाही पाणी जोड दिलं? का स्वच्छ पाणी नाही सप्लाय केलं? का महिलांना जिथं चुली वापरत होते त्यांना सिलेंडर नाही दिलं? का गरिबांना घरकुल योजनासारखी योजना नाही राबवल्या? हे सगळं गव्हर्नमेंट काय काय करू शकतं? म्हणजे अटल सेतू योजना असेल की जो एवढा मोठा ब्रिज मुंबईला झालाय की आता पुण्यात आपण हार्डली 2-2.5 तासात आपण मुंबईला पोहोचतोय. तर अशा सर्व फॅसिलिटी एखादं गव्हर्नमेंट करू शकतं, हे यांनी का नाही केलं, हेच माझा प्रश्न आहे. आणि मग जो माणूस काम करू शकतो, ज्याच्याकडून दिसतंय, ज्याला अख्खी जगात वाहवा आहे, त्यालाच आपण का मतदान नाही करू? माझा मुलगा आता 21 वर्षाचा आहे, त्याचं ह्या वर्षी पहिलं मतदान आहे. तर नक्कीच as a parent, as a वडील म्हणून आणि एक सुशिक्षित नागरिक म्हणून तो आता देशाचा होणार आहे, तर मी त्यालाही सुचवल की बाबा ह्यावेळेस मोदींनाच आपण संधी देऊया. ॲक्च्युली म्हणजे मी जसं मुलाबद्दल बोललो की त्याला मी हेच सुचवल, जसं आपण प्रिन्सिपल म्हणून एखाद्या शाळेत चांगल्या विद्यार्थ्याला टाकतो, तो प्रिन्सिपल फार कडक आहे पण शाळेचा रिझल्ट चांगला लागतो, तसंच आपल्याला प्रिन्सिपल मोदी साहेबच पाहिजे. या हेतूने मी माझ्या मुलाला नक्की सुचवल. आणि माझं नाव सुनील डोंगरे, मी असिस्टंट मॅनेजर आहे टाटा मेट्रोमध्ये, पुण्याचा नागरिक आहे. आणि तुम्ही मला ही संधी बोलायची दिली, मला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
क्या कहोगे आप, आज जा रहे हो क्या? मतलब
आज पहली बार मेट्रो ट्राई किया है और we are here from Kalyani Nagar we came.
अच्छा. अच्छा, तो
Yeah, to have a ride करके.
And we reached here in no time, like within 20 minutes we were here.
Yeah.
गाड़ी में आए तो minimum 1 hour लगता है. So many signals we would have crossed, and it was really convenient. We really had a great time.
Very nice.
Yeah.
We had a wonderful time, and now we are planning to plan more and more trips via metro now.
And we'll recommend to others also.
Yeah.
Yeah.
Only thing is we wanted if it would have been more convenient if it was little late night, like 11:30, 12, so we could just come in the evening with the husbands also. Daytime they all are working, and I think these timings are for 8, 9 or 10 o'clock max. Main thing is no hassle of parking and all that. So driving, no driving and no parking, that was just wonderful.
मी 4-5 वेळा प्रवास केलेला आहे मेट्रोनी. मला असं वाटतं की मे बी थोडीशी लवकर चालू झालेली आहे, कारण अजून तेवढी गर्दी नाही आहे अजून पुण्यात. पण प्रवास करताना नक्कीच छान वाटतं आणि क्वालिटी चांगली आहे, फिरायला बरं वाटतं. पार्किंगची सोय नाही आहे बऱ्याच ठिकाणी, मेट्रोचा फायदा होतोय मला.
मेट्रोने अजून काही बदल करायला हवेत का, किंवा काही स्टॉप किंवा काही याबाबत तुमचं काय मत आहे?
पार्किंगची व्यवस्था नाही आहे मेट्रोला, तो एक मोठा प्रॉब्लेम आहे की गाडी कुठे लावायची हा प्रश्न असतो आम्हाला जनरली. म्हणजे अगदी वनाजला पहिला स्टॉप आहे, पण तिथे पार्किंगची काहीच सोय नाही आहे. पार्किंगची सोय व्हायला पाहिजे.
आणि राजकारण जर आताच बघितलं तर राजकारणाविषयी काय वाटतं?
नाही, त्यापासून लांब आहे मी थोडासा.
ओके.